सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आपण आहोत आता आपल्या कोकणातल्या गावी. आज आपण आलो आहोत चिपळूणला आणि चाललो आहोत परशुराम या गावामध्ये असलेल्या श्रीदेव भगवान परशुराम यांचे दर्शन घेण्यासाठी. तर आपण चिपळूणवरून चाललो आहोत परशुराम गावाच्या दिशेने. तर चिपळूण बस स्टँडपासून परशुराम हे मंदिर सात किलोमीटरपर्यंत सात किलोमीटर अंतर आहे. तर जाता जाता तुम्हाला इथे सवतसडा जो धबधबा आहे तो लागेल. आत्ता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे धबधब्याला पाणी नाही, पण पावसाळ्यामध्ये हा जो धबधबा आहे तो ओसंडून वाहत असतो. तर हे म मंदिर जे आहे ना, तो मुंबई गोवा हायवे आहे, ते त्या मुंबई गोवा हायवेला लागूनच मंदिर आहे. तर अगदी एक पाच ते दहा मिनटाच्या अंतरावरती हे हायवेपासून मंदिर आतमध्ये आहे. जर तुम्ही ट्रेननी बाय ट्रेननी जर येत असाल तर ट्रे रेल्वे स्टेशन chiplun रेल्वे स्टेशनपासून हे मंदिर साधारण दोन अडीच किलोमीटर वरती असेल. तर हे मंदिर आहे ना, जर तुम्हाला यायचं असेल या मंदिराच्या इथे तर तुम्हाला बाय बसने जर आलात तर तुम्हाला चिपळूण बस डेपो नियर आहे. बाय ट्रेनने आलात तर चिपळूण रेल्वे स्टेशन, आणि जर तुम्ही बाय कारने येत असाल तर मुंबई गोवा हायवेवरतीच हे मंदिर आहे. म्हणजे मंदिर हायवेपासून मंदिर अगदी हाकेच्या अंतरावरतीच आहे. तर चला आपण जाऊया मंदिराच्या दिशेने, पाहूया मंदिर. कारण तुम्ही जर चिपळूण किंवा कोकण टूर जर करत असाल ना, तर त्या कोकण टूरची सुरुवात नक्कीच परशुरामाचे दर्शन घेऊन करा. कारण कोकण जे आहे ते कोकणाला परशुरामाची भूमी म्हणून ओळखले जाते. तर तुम्ही कोकणात जर टूर जर पर्यटनासाठी येत असाल, जर तुमची टूर कोकण टूर असेल तर त्या कोकण टूरची सुरुवात मी तर रिकमेंड करेल की तुम्ही परशुरामाचे दर्शन घेऊन करा. भगवान परशुराम जे आहेत ते चिरंजीवी अवतार आहेत. पृथ्वीवरील सर्व क्षत्रियांना एकवीस वेळा नष्ट केल्यानंतर परशुरामाने संपूर्ण पृथ्वी महर्षी कश्यपांना दान केली. त्यावेळी तो त्या पृथ्वीवरती राहू शकला नाही. एकवीस वेळा जे युद्ध झाले ते युद्ध याच्यासाठी होते की जे क्रूर हुकुमशाह आणि धर्मांच्या धर्मांचे जे तत्व आहे त्या तत्वांचा त्याग करणारे जे क्षत्रिय राजा होते त्या राजांना राजांचा वध करण्यासाठी परशुरामाने एकवीस युद्ध केले. तर मग शेवटचा मारला जाणारा शासक जो क्रूर राजा होता तो कार्तवीर्य अर्जुन होता. तत्वांनी राज्य करणाऱ्या जनक आणि इक्ष्वाकू सारख्या शासकांना परशुराम भगवान परशुराम आहेत त्यांनी इजा केली नाही. तर जी भूमी, जी पृथ्वी जी होती ती पृथ्वी म जी परशुरामाने, भगवान परशुरामाने महर्षी कश्यपांना दान केली होती. त्याच्यानंतर परशुरामाने काय केलं की अरबी समुद्रात बाण मारला, समुद्र मागे ढकलला आणि मुंबईपासून केरळपर्यंत पसरलेला आजच्या भारताच्या सातशे वीस किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवरील कोकण भूमी परत मिळवली. म्हणून को परशु भगवान परशुरामांना जी कोकण भूमी आहे त्या कोकण भूमीवरचे मुख्य देवता मानले जाते. तर सुट्टीचे दिवस सोडून जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला तुमच्या ज्या कार आहेत, गाड्या आहेत, व्हेकल आहेत, तर त्यांना पार्किंगसाठी थोडीफार जागा भेटेल. पण समजा सुट्टीच्या दिवशी आलात तर तुम्हाला इथे पार्किंगचे वांदे होतील, कारण इथे ना स्पेशल अशी पार्किंग नाही, तुम्हाला रोडवरतीच गाड्या पार्क कराव्या लागतात. त्यामुळे कधी जर येणार असाल तर जर लवकर आलात मॉर्निंगला तर एखाद्या वेळी इकडे गर्दी नाही भेटणार, आणि सुट्टीच्या दिवशी जर आलात तर इकडे शंभर टक्के तुम्हाला इकडे गर्दी भेटेल आणि गाड्या पार्क करण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. तर कारण रोडवरतीच ओपन पार्किंग आहे, तुम्ही जशी जागा भेटेल तशी तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता. तर आपण फायनली परशुराम मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. वरतून रोडवरून खालती उतर मंदिराच्या दिशेने उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. मंदिराच्या आजूबाजूला छोटी छोटी दुकानं आहेत जिथे तुम्हाला नारळ भेटेल, पूजेचं सामान भेटेल. तसेच कोकण कोकणचा जो मेवा आहे तो कोकणचा मेवा, रानमेवा तुम्हाला इथे मिळून जाईल. परशुरामाने त्यांच्या कायमच्या निवासासाठी या भूमीवरील महेंद्रगिरी शिखर, ज्याला आज परशुराम श्री श्री क्षेत्र परशुराम म्हणून ओळखले जाते, हे ठिकाण निवडले. कारण आपण जे चिपळूणवरून जर येत असेल तर बघितलं की जो जिथे धबधबा आहे, सवतसडा धबधबा, तिथून जो पूर्ण डोंगर चालू होतो तो पूर्ण परशुरामाचा जो प्रवेशद्वार आहे तिथपर्यंत पूर्ण डोंगरच डोंगर आहे. म्हणजे एक शिखर आहे शिखर आहे, तर त्या शिखरावरतीच हे परशुरामाचं मंदिर आहे. तर अशी आख्यायिका आहे की परशुराम जे आहेत ते परशुराम भगवान विष्णूंचे अमर अवतार आहेत. आणि हे जे parshuram mandir जे आहे ते parshuram mandir पोर्तुगीजांनी बांधले होते आणि त्यांच्या बांधकामासाठी निधी जो आहे तो निधी जंजिरेकर आणि सिद्धी यांनी पुरवला होता. मंदिराची जी पुनर्बांधणी झाली त्या ती जी पुनर्बांधणी आहे ती स्वामी परमहंस ब्रह्मेंद्र यांनी केली होती. आता स्वामी परमहंस ब्रह्मेंद्र कोण होते तर ते जे स्वामी आहेत ते जंजिराचे सिद्धी याकूत खान, त्यानंतर कुलाब्याचे कान्होजी आंग्रे, त्यानंतर पुण्याचे पेशवे, नंतर छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूरच्या ताराराणी यांचे गुरु होते. ब्रह्मेंद्र जे स्वामी ब्रह्मेंद्र जे ते हे जे कोण महान आपल्या इथे होऊन गेले त्यांचे हे गुरु स्वामी ब्रह्मेंद्र.
तर मंदिराचे जे मुख्य प प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या इथे जाता जाता तुम्हाला इथे प्राचीन ग्रंथालय दिसेल. तर या ग्रंथालयाच्या बरोबर बाजूला मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर आपण जिथून पायऱ्या उतरवतो तिथे सुद्धा राईट साईडला तिथून सुद्धा एंट्री आहे, पण जे मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा हा इथून आहे. तर इथे बाहेर आपले चप्पल काढण्यासाठी व्यवस्था केली आहे. इथे चप्पल बाहेर चप्पल ठेवून आतमध्ये प्रवेश करा, प्रवेश अलाव आहे. मंदिराचे जे बांधकाम जे बांधकाम आहे ते बांधकाम खूप पुरातन काळामध्ये केलेलं आहे. तर बांधकामची क्वालिटी तुम्ही पाहू शकता की पूर्ण नक्षीदार नक्षीदार डिझाईन आहे पूर्ण दरवाजावरती, जे मुख्य द्वार आहे त्याच्यावरती. त्यानंतर इथे लाकडी द्वार आहे आणि लाकडी द्वार क्रॉस करून आतमध्ये आल्यानंतर इथे मोठं एक आत आधी सुरू जर बघितलं तर इथे ना हा पूर्ण ओपन स्पेस होता. तर आता इथे इथल्या कमिटीने ते सभामंडप काढलं, म्हणजे कोणते जे प्रोग्राम होते त्या प्रोग्रामसाठी ते सभामंडप काढले. तर मंदिराच्या आजूबाजूला छोटे छोटे मंदिर आहेत. इथे मंदिराच्या डाव्या बाजूला जे स्वामी आहेत त्या स्वामींचं मंदिर आहे. तर हेच ब्रह्मेंद्र स्वामी ज्यांनी परशुरामाची परशुरामाचे जे मंदिर आहे त्या मंदिराची बांधणी केली. तर इथे सुद्धा या मंदिरात बघितलं तर त्याचं प्रवेशद्वारावरती एक बारीक पूर्ण नक्षीकाम केलेलं पाहायला मिळेल. आतमध्ये पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, चिऱ्याच्या चिऱ्याच्या दगडाचं बांधकाम दिसतंय. आणि इथे पण इथे जेवढी पण मंदिर आहेत ना, तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश केलात ना तर एकदम शांत वातावरण आणि बाहेर गरमी आहे पण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पूर्ण थंडगार तुम्हाला अनुभूती येईल. तर मंदिराच्या परिसरातच इथे जे होम होतात त्या होमसाठी इकडे जागा आहे या बाजूला. मंदिराच्या बरोबर बॅक साईडला ना रेणुका मातेचं मंदिर आहे. अगदी मंदिराच्या पूर्ण मागच्या साईडला आलात की मंदिराला बरोबर लागूनच इकडे रेणुका मातेचं मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल.
रेणुका मातेचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडलं ना ते इकडे डाव्या बाजूलाच अग्नी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. तर इथून वरती पायऱ्या चढून गेलात ना की वरच्या बाजूला अग्नी मंदिर आहे. तर अग्नी मंदिराचे दर्शन घेऊन खाली आलात ना की इथे बरोबर डाव्या बाजूला शिड्या उतरून डाव्या बाजूलाच इकडे शिवकालीन मार्ग आहे, जिथे आता पाणी आहे आणि हे पाणी वर्षाच्या बारा महिने तसंच असतं. इथे पायऱ्या आहेत उतरण्यासाठी. आतमध्ये पो काही अंधार असल्यामुळे पुढे काही दिसत नाही. इथे पाटी लावलेली आहे की शिवकालीन मार्ग म्हणून. तर असे कुंड जे आहेत ना ते इथे परिसरामध्ये जवळजवळ एक तीन तीन चार कुंड आहेत छोटे छोटे. तर शिवकालीन मार्ग पाहून झाल्यानंतर पुढे आलात ना की इथं गंगा मातेचं मंदिर आहे.
तर गंगा मातेच्या मंदिराच्या बाजूला अजून एक कुंड आहे. तर हे आपण आधी पाहिलं ते एक शिवकालीन मार्ग, त्यानंतर हे एक कुंड आहे जिथे वर्षाच्या बारा महिने पाणी असतं, की बाहेर किती गरमी असू दे पण यातलं पाणी आटत नाही. तर इथे परशुरामाच्या मंदिराच्या परिसरातले हे तिसरं कुंड आहे. तर याच्यामध्ये सुद्धा पाणी आहे आणि हे पाणी वर्षाच्या बारा महिने जसं आहे तर म्हणजे पावसाच्या वेळेला पूर्ण भरलेलं असतं आणि उन्हाळ्यामध्ये आटत नाही, पाणी असतं. तर मंदिराच्या परिसरात ना तीन दीपस्तंभ आहेत. आता ह्या बाजूला एक आहे आणि आपण जिथे अग्निमंदिर पाहायला गेलो तिथे एक आहे आणि मंदिराची जी फ्रंट बाजू आहे तर तिथे एक दीपस्तंभ आहे. तर जेव्हा अक्षय तृतीयाचा इकडे उत्सव असतो ना, तर त्यावेळेला हे तिन्ही दीपस्तंभ जे आहेत ते दीपस्तंभावरती दिवे प्रज्वलित केले जातात. तर मंदिराच्या बॅक साईडला जिथे आपण रेणुका मातेचं दर्शन घेतलं त्या मंदिराच्याच बरोबर बाजूला लागून हा मोठा तलाव आहे. तर आता इथलं पाणी हिरवं शेवाळ पाण्यामध्ये धरल्यामुळे इथे पाणी हिरवं दिसतंय. पावसाळ्यामध्ये पूर्ण भरता तलाव भरतो, इथे पोहण्याचा आनंद घेतात भाविक. आणि आता सध्या उन्हाळा असल्यामुळे पाण्यामध्ये पाण्याचा वापर नाही आहे आणि त्यामुळे पाण्याला शेवाळ धरले, पाणी हिरवं दिसतंय. तर पाण्यामध्ये जे कासव आहे ते कासव जर तुम्ही ह्या सीझनला आला तर तुम्हाला कासव वरती आलेले दिसतील. तर मंदिराची प्रदक्षिणा मारत मारत तुम्ही पुढे आलात तर तलावाच्या बरोबर बाजूलाच इथे गणपतीचं मंदिर आहे. म्हणजे मंदिराचं जे मुख्यद्वार आहे तिथून जर आलो तर मंदिर मुख्य मंदिराच्या राईट साईडला इथे गणपतीचं मंदिर आहे. आणि जर प्रदक्षिणा करत करत आलात तर तुम्हाला तलावाच्या साईडने तुम्हाला हे मंदिर भेटेल.
मंदिराच्या आतमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मंदिराच्या आतले फोटो आपण शूट केले नाही. मंदिराचा परिसर जेवढा होईल तेवढा आपण कव्हर केला, कारण आतमध्ये सी सी टी व्ही आहेत आणि मंदिरामध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे मंदिरामध्ये आपण जस्ट दर्शन घेऊन आलो आणि मंदिराच्या बाजूचा जेवढा परिसर कव्हरता कव्हर करता येईल तेवढा आपण कव्हर केला. तर आपण दोन दीपस्तंभ आहेत ते मंदिराच्या बॅक साईडला बघितलं आणि हा फ्रंट साईडला अजून एक दीपस्तंभ आहे. तर इथे भाविकांच्या सेवेसाठी ना इथे महाप्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे. तर त्याच्यासाठी टाईम निश्चित केलेला आहे की साधारण अकरा सकाळी अकरा वाजता काहीतरी प्रसाद चालू होतो आणि अकरा ते दोन तीन वाजेपर्यंत वाटतं प्रसाद चालू असतो. तर त्या वेळेमध्ये जर आला तर तुम्हाला नक्कीच महाप्रसादाचा लाभ घेता येईल. तर आपण वरतून बोलो वरतून येता येता हा एक इथे दरवाजा आहे. मुख्यद्वार सोडून तुम्हाला या दरवाजाने सुद्धा मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करता येतो. तर हा इथून सुद्धा एक एंट्री आहे. तर भगवान परशुरामाचे दर्शन तर झाले, आपण दर्शन घेतले आणि आपण पुढील प्रवास म्हणजे आपण मुंबईला चाललो होतो. तर पुढील प्रवासासाठी आपण इथून परशुरामाचा आशीर्वाद घेऊन निघालो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओमध्ये जर काही चुका झाल्या असतील तर क्षमा करा आणि काही जर करेक्शन असतील तर नक्की तुम्ही करेक्शन कमेंटमध्ये सांगा. तुमच्या करेक्शनवरती विचार करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सुधारणा करण्या केली जाईल. तर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार.